आणि इकडं अंडे वगैरे असे शिजू घातलेले आहेत आपण. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
तुम्हाला दोन आणले तर आम्हा दोघीला एक एक आणले आणि सहा आणले, ते दादा ठेवले बुर्जी करायला, ते खात नाही ना भाजी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हमध्ये.
तुम्ही खा बाबा दोन, आम्ही खाऊ एक एक.
स्वागत स्वागत आहे सगळ्यांचं. इकडे घेतलंय खोबरं, हे बघा खोबरं. तिकडं कांदा भाजायला घेतला. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचे, लाईक कमेंट करायचे. आता इकडे घेतली चण्याची डाळ.
थोडीच टाकणार, त्यापेक्षा टाकणार.
चला पटापट पटापट सगळ्यांनी या लाईव्हला लवकर लवकर. इकडे अंडे शिजत आहेत आपले मस्त असे फर्स्ट क्लास. आणि इकडं आहे अर्चना. झाली का भाजी माय?
चाललाय माझा स्वयंपाक. भांडे बघा.
इकडे पडला भांड्याचा असा राडा. बाबा बाबा किती भांडे पडले हे. हे कांदा झाला भाजून, खोबरं. तर पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायच्यात है ना?
हो.
हा, झाली चण्याची डाळ भाजून. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
रोहिणीला ताईला जणू विचारलंच नाही जास्त.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. पटापट पटापट आपल्या लाईव्हला या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचे, लाईक कमेंट करायचे आहेत. चला पटापट पटापट welcome सगळ्यांचं. लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर, लाईक करा, कमेंट करा. मस्त आहे बघा इकडे झाली चण्याची डाळ भाजून. आता दिसते का क्लिअर?
चण्याची डाळ, कांदा, खोबरं, हे बघा, हे सगळं असं भाजून घेतलेलं आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये.
चला लवकर लवकर या. इकडे बघा, खोबरं भाजून चाललंय.
लाईव्हला या सगळ्यांनी. खोबरं भाजून झालंय आपलं, घेऊ आपण आता प्लेटीत काढून.
<clears throat> सगळ्यांनी बघत राहा अंड्याची भाजी कशी बनते, तुम्हाला नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करील. तर सगळ्यांनी आपला लाईव्ह बघत राहा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. कोणी लाईव्ह येऊन जाऊ नका. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायच्या आहेत.
काय टाकलं होतं अंड्याच्या मध्ये?
चला पटापट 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 लवकर लवकर येते ते नंतर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. हे बघा, खोबरं कसं भाजलं तुम्हाला दाखवतो झूम करून. हे खोबरं, चण्याची डाळ, कांदा, लसूण. चहात केस पडला रे, नंतर चहा पिला असता मी.
चाळून घ्या ना.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ही इकडं आपली भाजी बनवणारी मॅडम. कधी होती आपली भाजी?
उद्या.
उद्या होणार आहे भाजी. अरे अरे, कवा भाजी होणार आहे बाबा? लाईक करा, लाईक करा मित्रांनो. अंडे शिजले असतील ना आता? चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. हे आहे आपलं स्टँड मोबाईल ठेवायचं. आता ठेवू याच्यावर मोबाईल.
काय?
हे ठेवला स्टँडवर मोबाईल. चला पटापट पटापट.
तुमच्याकडे केलं नसतं एवढं काढायचं.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्याला मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी या लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या बरं. कोणीही लाईव्ह जाऊ नका. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचं. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचे. स्वागत आहे सगळ्यांचं. लवकर लवकर या लाईव्हला. आपल्याला करायचं आता मसाला. अरे चल तिथे मसाला. चला पटापट पटापट या लवकर लवकर. अरे बटनच नाही चालू केला. उभा असतो, बटन चालू कर बरं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्याला मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्की सांगा. बटन चालू कर.
ते बंद करा आधी.
बंद आहे.
हा, थांबा थांबा लावलं.
या लवकर लवकर. लाव बटन.
वायर मध्ये घुसत नाही हो.
अरे हे इकडे बाहेर हल्लं काय बघ बरं. चला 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 पटापट पटापट.
बघा.
हे इकडं बाहेर हल्लं का बघ हे. या लवकर लवकर. रिटच करा. रिटच म्हणजे काय? रिटच बंद करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. हे बघा इकडे घेतलं मिक्सर, हे इकडे मिक्सर. मस्त आता घेऊ मसाला वाटून आपण हा. या लवकर लवकर.
तर आपला मसाला वाटून झालेला आहे इकडे बघू शकताय.
अरे चार्जिंगला लाव.
ए घे अर्चना, झाला वाटून हा. हे वायर काढायचं गुन्हा ठेवतो त्याला. चला पटापट पटापट. टीना काय बघती? काय अय काय हा काय?
कढई आणायची नाही आता नाही.
चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
हा.
चला चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा मित्रांनो. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. गेला इथं स्टॉप.